त्याने आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यान, हा पाना फुलच्या खुण्यात. आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यान, हा पाना फुलच्या खुण्यात. म्हणतो भेटल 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 म्हणतो भेटल भेटल म्हणतो भेटल भेटल म्हणतो भेटल. कुठं कुठं भेटल कुठं? म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. रेकॉर्ड ब्रेक केला इत्यात, हा पान फुलच्या खुन्यात. रेकॉर्ड ब्रेक केला इत्यात, हा पान फुलच्या खुन्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो गुन्ह्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो गुन्ह्यात. अरे माझ्यासाठी झाला या खेळ, किती पाहिला येरवडा जेल, येरवडा जेल, येरवडा जेल. किती पाहिला येरवडा जेल. हातपाय बांधून.
मला ते नेलं, पोलिसाने अटक केलं. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात, फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. भेटल म्हणतो भेटल, भेटल म्हणतो भेटल, भेटल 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 म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात. असं 10-10 नंबरचं सरकार, असं 10-10 नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर, पंढरी फडके होता जबर, भल्या भल्या ना करायचा गार. हवन म्यान झाल्या तर फॅन, हवन म्यान झाल्या तर फॅन, शेटच्या या जमान्यात. हवन म्यान झाल्या तर फॅन, शेटच्या या जमान्यात. धन्यवाद, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पाहून आदा पब्लिक फिदा, पाहून आदा पब्लिक फिदा होती अजयच्या गाण्यात. पाहून आदा पब्लिक फिदा होती अजयच्या गाण्यात. मग काय म्हणतो भेटल, म्हणतो भेटल. आता मी खरोखर लहान मुलांचा मी खूप मोठा फॅन आहे, कारण माझं सगळ्यात पहिलं गाणं आलं मथुरचं, त्या गाण्याला प्रेम दिलं, त्यानंतर अटक करा पण. आणि लहान मुलांच्या पायी Ajay gaykwad खूप व्हायरल आहे. माझ्या सगळ्या माऊल्या माझ्यासाठी नको, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. भेटल म्हणतो भेटल, भेटल म्हणतो भेटल, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात.
भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात.
अरे घेतो यशोदा पोलीसवाला, विचारतोय बघ ज्याला त्याला. आता बाईला घ्यायला, आता बाईला घ्यायला. काय ए पिंजरा आला आला पिंजरा आला, ए पिंजरा आला आला पिंजरा आला. अरे घेतो यशोदा पोलीसवाला, विचारतोय बघा ज्याला त्याला. आता बाईला घ्यायला, आता बाईला घ्यायला. बरोबर आहे ना? काय आला? चला तुमचं राहू द्या, तुम्ही नेहमीच नाचता. आता ताई लोक, तुम्ही गाणं ऐकलंय का? ऐकलं असेल ना तर खरं सांगायचं ऐकलंय. या ये! काय मान पाहिजे बायाना? ऐकलंय ना गाणं सगळ्यांनी? ऐकलंय ना? मी तुमच्याकडे येईल बर का, हा, कारण मला माझ्यासोबत कार्यक्रमात नाचायला लागतं. या ये! आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायानं का ग तुम्ही रुसल्या, बायानं का ग तुम्ही रुसल्या.
हे आहे काय पाहिजे बायांना?
ती पद्धत वेगळी आहे. या ये! काय मान पाहिजे बायाना? काय मोठा ताई, काय मान पाहिजे बायाना? काय पाहिजे? तुम्ही थांबा बरं जरा. या ये! काय मान पाहिजे बायाना? सगळ्यांचा आवाज एकाच सुरात येऊ द्या बरं का. या ये! काय मान पाहिजे बायाना? ये होते वात. अरे सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार मागता सोनियाचा हार ग. हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार मागता सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या. आता पडल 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 पडल. आणि युट्यूब लाईव्ह आहे. ऐका या ये. काय म्हण पाहिजे बायाना? आता सोन्याचा हार झाला ना. या ये. काय मान पाहिजे बायाना? काय पाहिजे? अरे मोटारीचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार ग, मागतान फिरायला मोटार गार ग. ए मोटारीचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार ग, मागतान फिरायला मोटार गार ग. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या, पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या, बायानो कागद तुम्ही रुसल्या. आवडतं ना? नक्की का? ना स्वयंपाक करत ना उडाला भात, ना जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवल बघ त्यान वाट ग बाया, जेवल बघ त्यान वाट ग. या सुंदरा बायांना कवरी भूक लागली बघ. तुम्ही जेवलात का सगळे? नक्की जेवलात ना? पक्का? शुद्ध शाकाहारी, सगळ्यात भारी. ना जेवल बघ त्यान वाट ग. मग काय? अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान, अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या, आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या, मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या. आता जमाना कसला आहे? जमाना जमाना कसला आहे? व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ह्या गोष्टीवरती जो व्हायरल झाला तो महाराष्ट्र समजाचा व्हायरल झाला, बरोबर ना? पण माझं तरुणाईला एक सांगणं आहे, कारण की महापुरुषांच्या जयंती ज्या दिवशी आपण साजरा करतो त्या दिवशी थोडंसं प्रबोधन देखील व्हायला पाहिजे, उगाच करायचं म्हणून नाही. आताचा कलियुग इतकं वाईट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. म्हणून मला काय म्हणायचं, शेर आवडला तर टाळ्या वाजवायच्या का? जसं नाचताय ना तशा टाळ्या वाजल्या पाहिजेत. आयोजक कमिटी, आमचे दादा, शेर बघा कसा आहे. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. अरे इस जहां में प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, वरना इन लड़कियों में क्या रखा है, इन लड़कियों में क्या रखा है. बघ ये सुंदरा बायांना कवरी भूक लागले बघ. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, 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 साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग, पाहू माझ्या यांचा माझ्या बायांचा मानपान पुरा करा ग, मानपान पुरा करा ग, मानपान पुरा करा ग. आणि आईला बाया अंगान सात उदान पेटवा कापरा जीवात, आईला बाया अंगान सात उदान पेटवा कापरा जीवात, बसाला मागताना पाट ग बाया, बसाला मागताना पाट ग. ये सुंदरा बायांना कौरी भूक लागले बघ. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग,
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
ओ ऐका, मी मगाशी म्हटलं की प्रबोधन देखील झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं. विषय पहा कसा आहे. आता तुम्ही नाचू नका, आता बसा. ब्रेक के बाद जो कुछ रहेगा वो देख लेंगे ब्रेक के बाद. संतोष दादा हरड यांच्याकडून वन्स मोर. काय मोटार पाहिजे, मोटार पाहिजे, नक्की नक्की मोटार ऐकवील. एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, अतिशय सुंदर देखणं जोडपं. लग्न होतात, बरेचसे महिने जातात आणि आता तयारी पुढची. तयारी पुढची म्हणजे कसली? वंशाला काय पाहिजे? वंशाला पण तो दिवा कसा पाहिजे?
आताचं दिवं बघता, आताचं दिवं कसं चमकतात ना, आताच्या पंक्ती नुसत्या मिनमिनतात. मग तो नवरा म्हणतो बायकोला, ए आपल्याला पोरगा सलमान सारखा दिसला पाहिजे बरं का.
कॉमन सेन्स नाही त्याला.
ती म्हणते, छे छे बाबा, मी तर ऋतिक रोशनची खूप मोठी फॅन आहे. नवरा म्हणतो, नाही नाही, मला सलमान खान सारखाच पाहिजे मुलगा. ती म्हणते, नाही बाबा नाही. म्हणून सांगतो तुम्हाला, आताच्या कलियुगात जर छत्रपती शिवाजी महाराज घडायचे असतील ना, तर घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई असेल तरच ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडला जाईल. आणि काळाची गरज आहे आपल्याला, घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई पाहिजे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण चालू. मग तो नवरा आपल्या बायकोला काय म्हणतो, सलमान खान पाहिजे. मग मला काय म्हणायचं आहे, तो पोरगा कसा असावा, जन्माने येणारा पोरगा कसा असावा? आग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. आमचे वैभव दादा, नवरा म्हणतो सलमान खान सारखा, ती म्हणते ऋतिक रोशन सारखा. मला काय म्हणायचंय, पोरगा कसा पाहिजे आताच्या कलियुगात? आग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. कसा? त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग,
पोटी शिवाजी झालाय तसा ग, शिवाजी पोटी शिवाजी झालाय तसा ग.
अग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग, वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. कसा? त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग.
जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग, जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग.
मग तो पोरगा कसा असावा, कसा पाहिजे पोरगा, कसा पोरगा पाहिजे? अरे अन्यायाशी लढा तो देईल, अरे अन्यायाशी लढा तो देईल, आणि गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल. अरे अन्यायाशी लढा तो देईल, गोरगरिबांचा पुढारी होईल,
गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल.
मग काय, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग.
जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा.
आता आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो म्हणजे शिवाजी महाराजांचे गातो गाणे, शिवाजी महाराजांचे गातो. पण मला काय म्हणायचंय, शिवाजी महाराजांच्या सोबत कोण कोण होते? मला बॅकग्राऊंड देत ना. कोण कोण होते शिवाजी महाराजांच्या सोबत? कार्य विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. अजिबात विसरायचं नाही, शिवाजी महाराजांच्या सोबत होते. म्हणून कार्य विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. मग काय, बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार.
बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार.
कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर, कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्री छत्रपती शिवाजी महाराज की. बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला काय घुसायचा आरपार.
बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार.
गेले जिंकाया तो गड होता तानाजी सर्वात पुढे, गेले जिंकाया तो गड होता तानाजी सर्वात पुढे. शेलार मामा वीर दीपाड गादी उडाई बांधूच मड. शेलार मामा वीर दीपाड अरे गाडी उदय भानूच मड. मग काय, जवळची टाकली घोरपड, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ.
जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ.
गेले जिंकाया चौगड होता तानाजी सर्वात पुढे, गेले जिंकाया चौगड होता तानाजी सर्वात पुढे. शेलार मामा वीर दीपाड गाडी उदय भानूच मड, गाडी उदय भानूच मड. अरे वाऱ्याच्या वेगाप्रमाणे वैऱ्यावरती धावत सुटायचा आणि माझ्या शिवाला पाहून अरे वैऱ्याला देखील घाम फुटायचा, घाम फुटायचा, घाम फुटायचा. जवळची टाकली घोरपड, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ.
अरे केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यांनी झेपा, केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यांनी झेपा, दिली धमकी तिलाच नेमकी तानाजीनं तवा. अरे दिली धमकी तिलाच नेमकी मग तानाजीनं तवा. काय धमकी दिली? करीन शिरा वेगळं धड, करीन शिरा वेगळं धड, करीन शिरा वेगळं धड, करी शिरा वेगळं धड, वर एक एक चढ, टाकली बरबड, वर एक एक चढ. अरे एकच राजा इथे गाजला, अरे एकच राजा इथे गाजला कोकण पुण्यभूमीवर. माझ्या राजाचं नाव गाजतंय, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं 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 नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय.